नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचमहिंदकेसरी सर्जा याची मित्रांनो खरेदी झाली आणि मित्रांनो, ही अपडेट शंभर टक्के खरी आहे. अ, तेजा ग्रुप गिरवी यांची विक्रमी विक्री आणि मित्रांनो, आज खरेदी केली आहे ती पैलवान अभिजित भैया पवार, कुमार जयेश पवार फलटण यांनी मित्रांनो पंचमहिंदकेसरी सर्जाची खरेदी केली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, ही अपडेट शंभर टक्के खरी आहे. आता सर्जाची नक्की खरेदी कितीला झाली आहे मित्रांनो त्याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील सर्वात मोठी विक्रमी खरेदी आहे. तर अ, मित्रांनो, आजच्या मैदानात सर्जा आला नव्हता, तर मित्रांनो अ, मलासुद्धा कमेंट येत होता सर्जा कुठं आहे. तर मित्रांनो, आज सर्जाची अ, विक्रमी अशी विक्री झाली आहे. तर मला वाटतं आता पुढच्या मैदानात कसं नियोजन आहे त्याच्याबद्दल काहीच अपडेट नाही, परंतु अ, मैदानात अ, कोणते येईल काय अपडेट भेटली तर व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्कीच सांगेल. पण मित्रांनो, तुर्तास एवढीच अपडेट आहे की सर्जाची शंभर टक्के विक्री झाली आहे. आणि मित्रांनो, मला वाटतं याच नाव पैलवान अभिजित भैया पवार आणि कुमार जयेश पवार फलटण याच नावाने मित्रांनो पुढे आपला सर्जा पळताना दिसेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. सर्जाबद्दल पुढील काय अपडेट आलीच तर नवीन व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.